तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला असलेला विरोध लक्षात घेता या महामार्गाचा पर्यायी आराखडा तयार करण्यात आलाय. ज्या भागातनं या महामार्गाला विरोध आहे त्या भागाला वळसा घालून एक नवा मार्ग प्रस्तावित करण्यात आलाय. आता कसा आहे हा सगळा नवीन आराखडा आणि काय आहे राज्य सरकारची हा महामार्ग पूर्ण करण्याची योजना, बघूया त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट. वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पात्रादेवीपर्यंत तयार होत असलेल्या नागपूर गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाचा नवा आराखडा तयार करण्यात आलाय. सांगली आणि Kolhapur जिल्ह्यातून होत असलेला विरोध लक्षात घेता शक्तीपीठच्या मूळ आराखड्यासोबतच आणखी दोन पर्यायी आराखडे तयार करण्यात आले. तसंच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDCने या नव्या आराखड्यांसह शक्तीपीठ महामार्गाचा नवा प्रस्ताव केंद्रीय पर्यावरण विभागाकडे मंजुरीसाठी पाठवलाय.
ही जी लाल रेष दिसते आहे ही एक अलाइनमेंट आहे आणि याच्या पुढे काही ठिकाणी दोन अलाइनमेंट टाकण्यात आलेले आहे. म्हणजे त्या पर्यायी अलाइनमेंट्स आहे. म्हणजे काही ठिकाणी जर अडचण निर्माण झाली तर ती पर्यायी या ठिकाणची अलाइनमेंट आहे.
MSRDCने पर्यावरण विभागाच्या परवानगीसाठी सादर केलेल्या पहिल्या आराखड्यानुसार एकूण 802 किलोमीटरच्या संपूर्ण शक्तीपीठ महामार्गापैकी तब्बल 324.55 किलोमीटर लांबीचा महामार्ग Kolhapur, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यातून जाणार आहे. त्यासाठी या तिन्ही जिल्ह्यातनं 3970 हेक्टर जमीन संपादित केली जाणार असून त्यासाठीचा एकूण खर्च हा 21,582 कोटी रुपये इतका असेल. दुसऱ्या प्रारूपानुसार Kolhapur, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातनं जाणारा महामार्ग हा 306 किलोमीटर लांबीचा असून 3682 हेक्टर जमिनीच्या संपादनासाठी एकूण 20,362 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. तर तिसऱ्या प्रारूपानुसार सोलापूर, सांगली आणि Kolhapur जिल्ह्यातनं 305 किलोमीटर लांबीचा महामार्ग उभारला जाईल. त्यासाठी 3672 हेक्टर जमीन लागेल आणि त्यासाठी 20,295 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. नव्या प्रारूपानुसार या महामार्गासाठी पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली आणि Kolhapur या तीन जिल्ह्यातील 161 गावांमधली जमीन अधिगृहीत केली जाणार असून एकट्या Kolhapur जिल्ह्यातील 61 गावांमधनं हा महामार्ग जाणार आहे. एकीकडे सरकारनं हा महामार्ग कोणत्याही परिस्थितीत बांधण्याचा चंग बांधला असला तरीही शक्तीपीठ महामार्गाला काही ठिकाणच्या शेतकऱ्यांचा असलेला विरोध हा लपून राहिलेला नाही. या विरोधात अजूनही आंदोलनं होत आहेत, पण काही जिल्ह्यांमध्ये मात्र शेतकऱ्यांनी महामार्गाच्या समर्थनार्थ मोर्चे काढले.
म्हणजे आमच्या शक्तिपीठाची काही गरज नसताना विनाकारण बागायती जमिनी चालल्यात. आमचा पाण्याचा बेल्ट आहे, मांजराचा बेल्ट आहे आणि बऱ्यापैकी उत्पन्न देणाऱ्या जमिनी आहेत. एवढ्या जमिनी काही पुन्हा मिळणार नाहीत आणि काही फायदा होणार नाही शेतकऱ्याचाही. म्हणून ह्या रस्त्याला विरोध आहे आमचा.
शक्तीपीठ महामार्गाच्या बद्दल सांगायचं तर शक्तीपीठ महामार्ग हा जरूर झाला पाहिजे, कारण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना जोडणाऱ्या, स्पेशली नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांना जोडणारा हा जो मार्ग आहे हा मार्ग जरूर झाला पाहिजे, कारण याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची, छोट्या उद्योगांची सर्वांना माहिती होईल आणि त्यांचा माल कुठेतरी देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी हा मार्ग खूप मदत करेल.
पण शेतकऱ्यांचा विरोध असेल तर त्यांना विश्वासात घेतल्याखेरीज हा महामार्ग होणार नाही, अशी ग्वाही माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे.
आता मी सगळ्या आमदारांची चर्चा केली. आमदारांनी स्पष्टपणे सांगितलं की विरोध बिलकुल नाही, काही मुठभर लोक विरोध करतायत, बाकीच्यांचा विरोध नाही. सगळ्या आमदारांनी मिळून मला सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर ते कृती समितीला घेऊन आमच्याकडे येणार आहेत. कृती समिती देखील सांगणार आहे की आम्हाला हा महामार्ग पाहिजे.
शक्तीपीठ पण जोर जबरदस्तीने लोकांवर आम्ही लादणार नाही. खरं म्हणजे शक्तीपीठाच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना विकासाकडे घेऊन जाणारा शक्तीपीठ आहे. त्यामुळे काही ठिकाणी विरोध असेल तर त्यांच्याशी लोकांशी सविस्तर चर्चा होईल. त्याचबरोबर काही अगदीच त्या भागातून तो रस्त्याला विरोध असेल तर त्याचे अलाइनमेंट देखील आम्ही चेंज करू.
शिंदे जरी शक्तीपीठ महामार्ग होणारच म्हणत असले तरीही शिंदे गटातल्या नेत्यांचा मात्र या महामार्गाला विरोध आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या पर्यायी आराखड्याबाबत विचारलं असता शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रकल्पाला विरोध असल्याचं सांगत काहीशी सावध प्रतिक्रिया दिली आहे.
शक्तीपीठाच्या बद्दल साहजिकच शेतकऱ्यांच्यामध्ये सातत्यानं दोन मतप्रवाह आहेत, अनेक आंदोलनं त्याच्यामध्ये झाली. पहिल्या टप्प्यामध्ये मी माझ्या मतदारसंघात तो हवा यासाठी मी खूप आग्रही होतो, परंतु नंतर अनेक शेतकऱ्यांच्या विरोधानंतर याबद्दल तो माझ्या मतदारसंघातनं जाऊ नये यासाठी सुद्धा जे आंदोलन झालं होतं त्या सगळ्याला मी पाठिंबा दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय विकास व्हायलाच पाहिजे हे खरं आहे, परंतु शेतकऱ्यांची सुद्धा संमती आवश्यक आहे. त्या संमतीशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नये अशा पद्धतीची विनंती यापूर्वी सुद्धा आम्ही केलेली आहे.
प्रकल्पाला विरोध होत असला तरीही सरकारनं हा प्रकल्प मार्गी लावण्याची जय्यत तयारी केली आहे. त्यासाठी मंत्रालय आणि सह्याद्री अतिथीगृहात दररोज बैठका होत आहेत.
आपण बघितलं की समृद्धी महामार्ग हा जो नागपूर ते मुंबई झालेला आहे आणि आता हा शक्तिपीठच्या माध्यमातून नागपूर ते गोवा म्हणजे राज्यातील 12 जिल्हे, त्यात आमच्या मराठवाड्यातले 6 जिल्हे कव्हर होणार आहेत आणि एक चांगला गोल्डन ट्रँगल आपण तयार करतोय. आपण बघितलं की रस्ते चांगले असतील, कनेक्टिव्हिटी चांगली असेल तर निश्चितच त्या भागांचा विकास होतो आणि मग मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना चांगल्या रस्त्याची जोडण्याचा हा उद्देश आहे आणि मराठवाड्याला ह्या रस्त्यांमुळे भरभराटी लाभणार आहे.
महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून पर्यावरण विभागाला सादर करण्यात आलेल्या 802 किलोमीटर मार्गाच्या प्रस्तावासोबत प्रकल्प अहवालही सादर करण्यात आलाय. या प्रकल्प अहवालामध्ये Expressway साठी संपादित केल्या जाणाऱ्या जमिनींच्या गावांची यादीही जोडण्यात आली आहे. Messrs Monarch Surveyors and Engineering Consultants Private Limited या कंपनीकडून सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात आलाय. महामार्गाला प्रामुख्यानं जिथे विरोध आहे त्या पॅकेज क्रमांक 3 मध्ये सोलापूर, सांगली, Kolhapur आणि धाराशिव या 4 जिल्ह्यातनं हा महामार्ग जाईल. सर्वाधिक विरोध असलेल्या Kolhapur जिल्ह्यातील आजरा, भुदरगड, कागल, करवीर, हातकणंगले, शिरोळ या 6 तालुक्यातील 61 गावांमधील जमिनी त्यासाठी संपादित केल्या जाणार आहेत. तर सांगली जिल्ह्यातील सांगली, मिरज, तासगाव आणि कवठे महाकाळ या 4 तालुक्यातील 18 गावांमधील जमिनी संपादित केल्या जाणार आहेत. तसंच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, Pandharpur, मोहोळ, सोलापूर उत्तर, बार्शी या 5 तालुक्यातील 55 गावांमधील जमिनी या महामार्गासाठी संपादित केल्या जाणार आहेत आणि धाराशिव जिल्ह्यातील Tuljapur तालुक्यातील जमिनी देखील संपादित केल्या जातील. MSRDC मधील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महामार्गाला ज्या ठिकाणी विरोध नाही ती अलाइनमेंट कायम ठेवण्यात आली आहे. मात्र जिथे विरोध आहे तिथे पर्यायी मार्गाची अलाइनमेंट सादर करण्यात आली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्गासाठी ज्यांची जमीन जाणार आहे त्यांना जमिनीच्या बाजारभावाच्या 5पट नुकसान भरपाई देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. महसूल विभागातील एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याच्या माहितीनुसार महिन्याभरात 5पट मोबदल्यासंदर्भात घोषणा होण्याची शक्यता आहे. शक्तीपीठ महामार्गापूर्वी समृद्धी महामार्गानं बहुतांश प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थानं समृद्धी आणली. नागपूर जवळच्या सुकळीतील कापूस उत्पादक शेतकरी कवडूजी भोयर हे त्यापैकीच एक. सध्या ते नागपूर हिंगणा रोडवर 4 एकरात लॉन सुरू करतायत. समृद्धी महामार्गासाठी भोयर कुटुंबियांच्या एकूण 50 एकर जमिनीपैकी 20 एकर जमीन संपादित करण्यात आली. त्या बदल्यात त्यांना राज्य सरकारकडून 21 कोटी रुपये मिळाले.
जवळपास आमचे चारही भावंडा मिळून आम्हाला 20 ते 21 करोड रुपये आम्हाला मिळाले आहे. चारही भावंडा मिळून, चारही जणांच्या शेतीच्या ह्याच्यामधून 20-21 लाख करोड रुपये मिळाले आहे. सध्या माझे मुलं, माझा एक मुलगा पुण्याला आहे आणि एक मुलगा सिव्हिलचं कंस्ट्रक्शनचं काम करत आहे. आणि समृद्धीमुळे एक आम्हाला परिस्थिती सुधारण्याकरता एक चांगलं वातावरण तयार झालं आणि चांगला लाभ झाला असं म्हणता येईल. पूर्ण संपादित जमीन आमची जवळपास 20 एकर गेलेली आहे आणि आता जे राहिलेल्या जमिनी आहे त्यांच्या आम्ही जवळपास 15 ते 20 एकर जमिनीवर आमचं शेतीचंच काम चालू आहे. शेतीचं उत्पादन घेतो.
7 एकर शेती गेली आहे आणि 12.5 करोड रुपये मिळाले आहे. त्याच्यामध्ये दोन भावांचे पार्टिशन झाले. तीन पार्टिशन म्हणजे एक सासू सासरे आणि भाऊ, दोन भाऊ यांचे पार्टिशन झाले. प्रत्येकी चार चार आले. काही FD वगैरे आहे, काही मुलांच्या भविष्यासाठी आणि शेती घेतली आहे 5 एकर. प्लॉट घेतला आहे हिंगण्याला. त्याचं बांधकाम सुरू व्हायचं आहे, आता होईल 1-2 वर्षामध्ये.
समृद्धीप्रमाणेच शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनाही पाचपट आर्थिक मोबदला दिला जाणार आहेच. पण या महामार्गामुळे नष्ट होणाऱ्या घरांचं, शेततळ्यांचं, विहिरींचं, फळझाडांचं आणि बागायतींचं मूल्यांकन करून त्याचीही वेगळी नुकसान भरपाई दिली गेली होती. तीच पद्धत शक्तीपीठच्या भूसंपादनासाठी वापरली जाणार आहे.
आम्ही दिलेल्या जमिनीमुळे राज्याच्या व शहराचा लाभच झालेला आहे. पण हे थोडंसं खेदाची गोष्ट अशी आहे की ज्या समृद्धी लगत जे हे बांधलेले आहे, दिवाल बांधलेली आहे, त्यामुळे आम्हाला दोन्ही बाजूला आमचे शेतं असल्यामुळे इकडून तिकडे थोडं जाण्याच्या अडचणी निर्माण झाल्याच आहे, नाकारता येत नाही. परंतु जरी आमचं गेले असेल तरी पण शहराला, नागपूर शहराला म्हणा किंवा राज्याला एक जोडणारा दुवा झाला आणि त्यामुळे आवक जावक वाढली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या एकूण महामार्गापैकी 28 किलोमीटरचा मार्ग नागपूरच्या हिंगणा तालुक्यातल्या जवळपास 30 गावांमधून जातो. या ठिकाणी जमीन संपादन खूप जलद गतीनं झालं आणि भारतात एखाद्या प्रकल्पासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात आणि इतक्या जलद गतीनं भूसंपादन होण्याचा हा विक्रम या ठिकाणी नोंदवला गेला होता. हे जे गाव दिसतंय हे सुकळी गाव आहे आणि या एकट्या सुकळी गावातील जवळपास 20 शेतकऱ्यांना 70 कोटीपेक्षाही जास्त जमीन मोबदला हा समृद्धीच्या जमीन अधिग्रहणाच्या दरम्यान मिळालेला आहे. त्यामुळे हा सुद्धा एक विक्रम आहे. त्यामुळे आता शक्तीपीठ महामार्गांसाठीच 5 पट अशाच पद्धतीनं पैसे जे आहे जमीन अधिग्रहणाचे ते शेतकऱ्यांना मिळणार आहे असं राज्य सरकारनं जाहीर केलेलं आहे.
शक्तीपीठ महामार्गामुळे महाराष्ट्र आणि गोव्यातील प्रमुख देवस्थानं एका महामार्गानं जोडली जाणार आहेत. त्याचा फायदा राज्यातल्या पर्यटन व्यवसायाला होईल. त्यामुळे हा महामार्ग तयार करण्याला राज्य सरकारचं प्राधान्य आहे.
म्हणूनच पाचपट मोबदला देऊन एकदा का जमीन संपादनाचं काम सुरू झालं की शेतकऱ्यांचा विरोध कमी होईल असा राज्य सरकारचा होरा आहे. पण विरोध झालाच तर सरकारनं पर्यायी अलाइनमेंटही तयार ठेवली आहे. त्यामुळे आगामी काळात राज्याच्या राजकारणात शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा अग्रक्रमावर राहील हे नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधळकर, NDTV Marathi, Nagpur.